नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड जिल्हा परिषद येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नांदेडच्या वतीने शिक्षक यांचा लढा न्याय हक्कासाठी दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक दिवसीय तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शिक्षण नांदेडचे जिल्हा परिषद नांदेड प्रशिक्षणाच्या ढसाळ कारभाराविरोधात वर्षानुवर्षे निवड श्रेणी न देणे, शासन निर्णयानुसार विनंती बदली प्रक्रिया राबवावी असे असताना जिल्हा प्रशासनाने कोणतीच कारवाई केली नाही. तर इतर जिल्ह्यात पत्र काढून प्रक्रिया राबवतात, तर नांदेडमध्ये शिक्षकांबाबतची न्यायकारक भूमिका आहे. शिक्षकांच्या मागण्या: जिल्हा अंतर्गत विनंती बदली प्रक्रिया तात्काळ चालू करा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करा. केंद्रप्रमुख पदाचा प्रभारी कार्यभार सेवा ज्येष्ठ शिक्षक यांना देण्यात यावे. वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना तात्काळ लागू करणे अशा विविध मागण्यांचे नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
मी एलमटे वैशाली तुकाराम, गेली दोन हजार अठरा पासून मी किनवटमध्ये पेसा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. एकल महिला आहे. दोन हजार अठरा मध्ये आमच्यावर खूप असा अन्याय झालेला आहे, पण तरीही आजही प्रशासनाला ग्राम विकास विभागाचे लेटर आलेले असून सुद्धा प्रशासन प्रशासनात झोपेत आहे, झोपेचे सोंग घेऊन आहे. आम्ही वारंवार जिल्हा परिषदला चकरा मारून मॅडमला अनेकदा निवेदन दिलेलं आहे, पण मॅडम आमचा मुद्दा विचारात घेत नाही. तर माझं एकच असं मागणं आहे की बदल्या ह्या झाल्याच पाहिजेत. आणि आम्ही किनवटमध्ये कार्यरत आहोत. आम्ही आदिवासी नक्षलग्रस्त भागात पेसामध्ये कार्यरत असून आमच्या सोबतचे सिनियर बांधव जे आहेत त्यांच्या आणि आमच्या वेतन श्रेणीमध्ये फरक आहे. आज आठ ते दहा हजाराचा फरक आज पडत आहे. ही आमची अशी प्राधान्याने मी मागणी करते की आमच्यावरच हा अन्याय का, हा अन्याय आमच्यावर दूर झाला पाहिजे. माझी एकच विनंती आहे की बदल्या या झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मी शिक्षक सेनेची महिला संघटक आहे, तालुका लोहा. आणि आमच्या सर्व शिक्षकांच्या मागण्या आहेत की जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात याव्यात. तर महिला भगिनी खूप परेशान आहेत आणि सगळ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन प्रशासनानं यात लक्ष घालून लवकरात लवकर जिल्हांतर्गत बदल्या करण्यात याव्यात अशी आम्ही सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आमच्या शिक्षक सेनेच्या वतीने प्रशासनाला विनंती करत आहोत.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना जिल्हा शाखेच्या वतीनं शिक्षकांच्या नांदेड जिल्ह्यातील शिक्षकांच्या विविध प्रश्नासाठी, विविध मागण्यांसाठी आज तमाम शिक्षक नांदेड जिल्ह्यातील तमाम शिक्षकांना सोबत घेऊन महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नांदेड जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करत आहे. त्याच्यात यामधली पहिली जी मागणी आहे आमची, पहिली मागणी जिल्हा अंतर्गत विनंती बदल्या झाल्या पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जिल्हा अंतर्गत बदल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये प्रक्रिया चालू झालेली आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये का नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे यांच्या मनमानी कारभार त्यांच्या मनावर आला अशाच पद्धतीने या ठिकाणी चाललेला आहे. त्याचबरोबर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची नेमणूक झालेली आहे अशांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे असा शासनाचा निर्णय आहे, जी आर आहे. तरी पण नांदेड जिल्ह्यातले जवळपास पाचशे शिक्षक, चारशे ते पाचशे शिक्षक या जुनी पेन्शन योजनेपासून वंचित आहेत. हे काय कारण आहे बाबा? कळायला तर मार्ग पाहिजे ना. आज त्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी दोन हजार सहा पासून वरिष्ठ वेतन श्रेणी अद्याप शिक्षकांना निवड श्रेणी अद्याप शिक्षकांना मिळालेली नाही. यातले बरेच शिक्षक सेवानिवृत्त झाले, काही म्हणजे काही जणांचं निधन झालं, पण आज जवळपास सोळा वर्षापासून जवळपास अठरा वर्षापासून वरिष्ठ वेतन श्रेणी अद्याप आमच्या शिक्षकांना मिळत नाही. हे कारण काय आहे? निवड श्रेणीमध्ये तीच पद्धत आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी असू द्या, जीपीएफचा प्रश्न असू द्या, किंवा जे काही अनेक प्रश्न आहेत आमच्या शिक्षकांचे, हे प्रश्न जाणून बुजून आर्थिक पिळवण्यासाठी या ठिकाणी प्रलंबित ठेवले जात आहेत. आणि म्हणून या झोपलेल्या जिल्हा परिषदला कुठेतरी जाग आली पाहिजे. शिक्षकांच्या न्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध कुठेतरी एक लढा म्हणून या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं जिल्हा कार्यकारिणी माननीय संतोषजी अंबुलगेकर व आम्ही राज्य कार्यकारिणी मी स्वतः या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करून कोण्याही परिस्थितीमध्ये माझ्या तमाम जिल्ह्यातील कोणताही शिक्षक असू द्या, वाडी तांड्यावर करणारा जो शिक्षक आहे, काम करणारा, अगदी निस्वार्थ भावाने सेवा करणारा, आधी कर्तव्य नंतर हक्कासाठी लढणारा हा माझा शिक्षक, या शिक्षकावर अशा प्रकारचा जर अन्याय होत असेल तर या ठिकाणी आम्ही आज धरणं आंदोलन घेतलेले धरणं आंदोलन करत आहोत. आणि यानंतर जर नाही झालं तर पुढचा टप्पा आमचा जो आहे तो उपोषणाचा टप्पा राहील. त्याही नंतर नाही झालं तर तिसरा पुढचा टप्पा आहे अमर उपोषणाचा राहील. परंतु आमच्या शिक्षकांसाठी, आमच्या तमाम जो वाडी तांड्यावर प्रामाणिकपणे वाडेवर खेड्यावर काम करणारा, जो प्रामाणिकपणे काम करतो, अशा शिक्षकांना न्याय देण्यासाठी शिक्षक सेना ही खंबीरपणे उभं राहणार आहे. जिथं प्रश्न गंभीर तिथं शिक्षण सेना खंबीर. अशा प्रकारे आमची जिल्हा टीम, राज्य टीम, मराठवाडा विभागाची टीम या ठिकाणी आमच्या या मागण्यासाठी इथं धरणे आंदोलन करत आहोत.
शिक्षक सेनेचा.
शिक्षक सेनेचा.